नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपल्यासाठी घेऊन आलो आहे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा टोमॅटो बाजारभाव. नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, महाराष्ट्रात सर्वात जास्त बाजारभाव जो मिळत आहे तो मिळाला आहे आज महाराष्ट्रातील महत्त्वाच्या नागपूर या शहरामध्ये. नागपूरमध्ये 2000 ते 2200 रुपये बाजारभाव आहे. तसेच कोल्हापूर, सोलापूरमध्ये सुद्धा चांगला बाजारभाव पाहायला मिळतो. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जे आहे, अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, पनवेल असेल, याच्यातले लेटेस्ट रेट जर बघितले तर 10 ते 20-25 रुपयापर्यंत आजच्या मितीला टोमॅटो बाजारभाव आहे. चला तर सविस्तर जाणून घेऊया. नागपूर 800 क्विंटल आवक आलेली आहे. 2000 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये. सरासरी दर तो 20 ते 22 रुपये. त्यानंतर मुंबई 1156 क्विंटल आवक आले आहे. 1000 ते 1500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई शहरामध्ये आहे. सरासरी दराचा विचार जर केला तर मुंबईमध्ये 10 ते 15 रुपये. त्यानंतर पनवेल 550 क्विंटल आवक आली आहे. 1500 ते 1800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पनवेल शहरामध्ये. सरासरी दर 15 ते 18 रुपये. पुणे 1536 क्विंटल आवक आली आहे. 700 ते 1400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. सरासरी दर जर बघितला तर 7 रुपये ते 14 रुपये आपल्याला पुण्यामध्ये पाहायला मिळतो. त्यानंतर पुढील मार्केट संगमनेर मार्केट, 3000 क्विंटल आवक आले आहे. 500 ते 1500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर आहे. अहिल्यानगर मार्केटमध्ये महाराष्ट्रातील सर्वाधिक आवक आजच्या मितीला टोमॅटोची आलेली आहे. कोल्हापूर 2200, अहिल्यानगर 1500, संभाजीनगर 1500, संगमनेर 1500, खेड चाकण 1500, श्रीरामपूर 1000, घोटी 1900, सातारा 1500, राहता 1750, पंढरपूर 1450, कळमेश्वर 1000, पुणे पिंपरी 1200, पुणे मोशी 1000, नागपूर 1500, चांदवड 1250, वडगाव पेठ 1400, मंगळवेढा 1300, कामठी 1000, बारामती जवळची 1200, पनवेल 1800, मुंबई 1400, रत्नागिरी 1500, इस्लामपूर 1500, भुसावळ 1500, नागपूर 2200, जळगाव 1500, सोलापूर 1200, इस्लामपूर 1500. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे टोमॅटो मार्केट रेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.